Good morning. तर सर्वांना बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज बैलपोळा आहे आमच्या इथला. आज गाया बिया धुवून घेऊ आपण, तर काढून घेऊ आणि त्याच्यानंतर आपण गाया धुवायच्या. व्हिडिओ पूर्ण बघितलाच पाहिजे. व्हिडिओ पूर्ण बघा, करा, सबस्क्राईब करा. तर चला धुया गाया. काय नाही, काय नाही.
हा, अयो, अंगावर पाणी.
तर आता आपण घेतल्या गाया धुवून आणि आता आपले सेम सेम कलर शर्टाचा. चला राशीनला.
हा, आपल्याला जायचे आता राशीनला. ओके, नवीन केलंय.
कोणतं?
आत्ता बघा काय.
हे हे.
एंट्री दर्शन.
अख्खी सिस्टीमच बदलली, अख्खी सिस्टीमच. एकच नंबर विषय केलेला राशीनमध्ये. आतमध्ये घुसण्याची लाईन.
घरी चाललेला आहे.
मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया, धन्यवाद, अशाच नवीन व्हिडिओमध्ये.